नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. येती विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार आहेत राज ठाकरे. मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी हे जाहीर केलं. त्याचं म्हणणं आहे की काहीही करून मला तुम्हाला सत्तेत बसवायचं आहे, काहीही करून, युती वगैरे काही नाही. म्हणजे असा अंदाज होता की राज ठाकरे जातील महायुतीसोबत, बी जे पीसोबत. राज ठाकरे सांगितलं युतीवर काय, आपण दोनशे सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवणार आणि स्वबळावर लढवणार. म्हणजे राज ठाकरेंच्या या घोषणेने मुंबईत काहींचं मनोरंजन मनोरंजन होत आहे, तर काहींना म्हणजे काहींना म्हणजे काहींचं टेन्शन वाढलं आहे की राज ठाकरे अडीचशे जागांची गोष्टी करतायत, म्हणजे काहीतरी राज ठाकरेंना काहीतरी जादूचा दिवा सापडलेला आहे. राज ठाकरेंची स्वतःची ताकद आहे, मराठी अस्मिता, मराठी मतदार आणि आता जो त्या जोडीला आलेलं हिंदुत्व, या तीन शक्ती या सध्या राज ठाकरेंच्या भात्यामध्ये आहेत. त्या जोरावर त्यांनी बहुतेक ही मोठी घोषणा केली असावी. गेल्या लोकसभा निवडणुकीत, म्हणजे आत्ता चार महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता, मोदींना पाठिंबा. त्यामुळे यावेळी राज ठाकरे तीच लाईन धरतील असं वाटत होतं, पण आता राज ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे काही करून मला माझ्या सैनिकांना सत्तेत बसवायचं आहे. पण कल्पना चांगली आहे, मराठी म्हणून सत्तेत बसलाच पाहिजे, पण कसं हे जमणार कसं गणित? कारण सध्या तर निवडणुकीच्या बाजारात गर्दी झाली आहे. दोन पक्ष फुटले आहेत, म्हणजे दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी, म्हणजे चार इथेच झाले. तिसरा काँग्रेस, नंतर भाजप, नंतर वंचित आणि आता मनसे, म्हणजे सहा सात पक्ष प्रामुख्याने मैदानात आहेत. त्यामुळे मतदारांना हा मोठा प्रश्न पडणार आहे की आपला आपला विश्वासू कोण?
त्यामुळेच प्रश्न आहे आता तो या राज ठाकरेंच्या या निर्णयाचा कुणाला फटका बसणार? माझ्या मते या निर्णयाचा फटका महायुतीला बसू शकतो. महायुतीला राज ठाकरेंची ताकद मुंबई, ठाणे, नाशिक हा जो मराठी पट्टा आहे त्या भागात आहे. राज ठाकरेंच्या भाषण भाषणाला गर्दी होते, ती गर्दी मतांमध्ये परिवर्तन करण्याचे आव्हान आता राज ठाकरेंपुढे आहे. त्यांनी म्हटलं आहे की तुम्हाला सत्तेत बसवतो, कार्यकर्त्यांना म्हटलं आहे की तुम्हाला सत्तेत बसवतो, बसवे बसवतील राज ठाकरे, शब्दांचे पक्के आहेत. परंतु त्यांना आधी आप आपले शब्द जे आहेत, आपली भाषणं जी आहेत त्यासाठी जमणारी गर्दी ही मतांमध्ये परिवर्तित करावी लागेल. तर मग राज ठाकरेंना कोणी अडवू शकत नाही. राज ठाकरेंकडे एक से एक निष्ठावंत सैनिक आहेत, एक से एक. नागपूरचं उदाहरण द्यायला तर हेमंत गडकरी कित्येक वर्षापासून एकनिष्ठ सैनिक आहेत. आता याचा आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या वोट बँकेला मोठा धक्का पोचवू शकतात, कारण उद्धव ठाकरे सध्या काँग्रेसकडे काँग्रेसकडचे म्हणजे काँग्रेसच्या बाजू म्हणजे महाविकास आघाडीत गेले आहेत. त्यामुळे हिंदुत्ववादी जो मतदारसंघ मतदार आहे, मराठी मतदार आहे, त्यातले बहुतेक मोठा चंक हा राज ठाकरेंना जवळ करू शकतो. तर काही जण म्हणतात की बा राज ठाकरे म्हणतात की बाबा सव्वा दोनशे जागा लढवणार, पण सव्वा दोनशे उमेदवार आहेत का त्यांच्याकडे? राज ठाकरे कॉन्फिडंट आहेत, ते म्हणतात आहेत आणि आम्ही जिंकणाऱ्यालाच तिकीट देणार आहोत. म्हणजे नेत्याने नेहमी कॉन नेत्याचा आत्मविश्वास जो आहे हे दोनशे टक्के असला पाहिजे. राज ठाकरेंकडे तो पाचशे टक्के आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी यावेळेला हिंमत केली आहे, त्यामुळे त्याचे चांगलेच परिणाम दिसतील. निवडणुकीला अजून दोन महिने आहेत, पुष्कळ काही घडामोडी होतील. कदाचित भाजप राज ठाकरेंना जवळ घेईल, काही होऊ शकते. तुम्हाला काय वाटते, काय होईल? दिलजमाई होईल भाजपसोबत? कॉमेंट करा. नमस्कार.